संगमनेर तालुक्यातील कुरण येथे एका डॉक्टरकडे महिला तपासणीसाठी गेली असता मद्यपान केलेल्या डॉक्टरने या महिलेसोबत तपासणीच्या नावाखाली अश्लील चाळे करण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर नशेत असल्याचे या महिलेच्या लक्षात आल्याने ती बाहेर पळून घरी गेली. तिच्या मुलाने डॉक्टरला जाब विचारला असता उडवाउडवीची उत्तरे देणाऱ्या डॉक्टरला नागरिकांनी चोप दिला. ही घटना काल मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. पीडित महिलेने शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार डॉक्टर राहुल विश्वनाथ इंगळे, राहणार सुकेवाडी, तालुका संगमनेर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिला टॉन्सिल दुखण्यावर उपचारासाठी डॉक्टर इंगळे यांच्या क्लिनिकमध्ये गेली होती. डॉक्टरने विचारले, काय झालं? त्यावर महिला म्हणाली, माझे टॉन्सिल दुखत आहे. तेव्हा डॉक्टरने गळ्याभोवती हात लावला आणि टॉन्सिल चेक करू लागला. मात्र त्याचा स्पर्श वाईट प्रकारे होतोय असे पीडित महिलेला वाटत होते. त्यामुळे ती सावध झाली. दुखणे एकीकडे आणि स्पर्श भलतीकडे असे अश्लील चाळे करणाऱ्या डॉक्टरचा प्रताप महिलेच्या लक्षात आला. तिने विरोध केला असता मी टॉन्सिल चेक करतोय असे म्हणणाऱ्या डॉक्टरचे हात मात्र नको तेथे जाऊ लागले होते. त्यामुळे महिला तातडीने उठली आणि बाहेर पळाली आणि हा प्रकार उघड झाला. या घटनेबाबत सर्वत्र संताप व्यक्त केला जात असून सदर डॉक्टरवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.